मित्रांनो, भारतीय जेवणात अनेक पालेभाज्या आणि फळभाज्या वापरल्या जातात. यामध्ये रानभाज्या, पालेभाज्या किंवा हंगामी भाज्यांचाही समावेश असतो. यापैकी बऱ्याच भाज्या या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तर आज आपण अशाच एका भाजीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे शिराळे, ज्याला दोडक्याची भाजी असं देखील म्हटलं जातं. मित्रांनो, निरोगी आणि संतुलित आहार घेण्यासाठी कोणत्याही फॅन्सी घटकांची आवश्यकता नसते. शिराळीसारख्या साध्या भाजीचा समावेश खाण्यात केल्यानेही अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. कारण ही भाजी नैसर्गिकरित्या पौष्टिक तर आहेच, परंतु त्याचबरोबर ती अगदी साध्या व सोप्या पद्धतीत बनवली जाते. अर्थात ही भाजी बनवण्याकरिता अतिरिक्त तेल किंवा मसाल्यांचा वापर होत नाही आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने ही भाजी हेल्दी डाएटचा भाग बनते. मित्रांनो, शिराळी ही सर्व हंगामात मिळणारी भाजी आहे. या भाजीला इंग्रजीमध्ये Ridge Gourd, संस्कृतमध्ये केशातकी, मराठीत शिराळे किंवा दोडके व हिंदीत तुरई या नावाने ओळखलं जातं. ही भाजी लांब व साल हिरव्या रंगाची, कडक आणि तंतुमय असते. या भाजीच्या बाहेरील भागावर सरळ लांबपर्यंत शिरा असतात, ज्यामुळे या भाजीला शिराळे हे नाव मिळालं असावं. भाजीचा आतील भाग पांढरा असतो, त्यात मऊ लगदा आणि लहान बिया असतात. याची चव सौम्य असते. शिराळ्याच्या शिरा काढून मग त्याची भाजी बनवली जाते. काढलेल्या या भाजीच्या शिरा टाकून न देता त्यापासून चटणी बनवू शकता, जी देखील चवीला उत्कृष्ट व आरोग्यदायी असते. मित्रांनो, शिराळ्याची भाजी अनेक वेगवेगळ्या पद्धतीत बनवली जाते, परंतु आता आपण अगदी सोपी पद्धत जाणून घेऊया, ज्याकरिता प्रथम चण्याची डाळ 2 ते 3 तास चांगली भिजत ठेवावी. शिराळ्याची भाजी चांगली धुवून घ्यावी व त्यावरील शिरा काढून टाकाव्या. नंतर या भाजीचे छोटे छोटे तुकडे करावे. कांदा चिरून घ्यावा. भांड गरम करत ठेवावं. भांड गरम झाल्यावर त्यात राई, जिरं, मिरची, कढीपत्ता व हिंग फोडणीला घालावी. त्यानंतर त्यावर कांदा घालून चांगला परतून घ्यावा. कांदा शिजल्यावर मसाला, हळद, साखर, मीठ घालून सर्व एकजीव करावं व त्यावर भिजवलेली डाळ आणि शिराळ्याचे तुकडे घालून घ्यावे. भाजीवर झाकण ठेवावं व वाफेवरच भाजी चांगली शिजून घ्यावी. 5 ते 10 मिनिटात भाजी चांगली शिजून येते. भाजी शिजल्यावर मग त्यावर खोबरं व कोथिंबीर पेरावी आणि अशा तऱ्हेने अगदी सोप्या पद्धतीत आणि पौष्टिकरित्या तुमची शिराळ्याची भाजी तयार होते. शिराळे या भाजीमध्ये कॅलरीज कमी असतात, परंतु फायबर्स, जीवनसत्वे आणि खनिजे जास्त प्रमाणात असतात. यात आढळणारी पोषक तत्वे आहेत dietary fibres, vitamin A, vitamin C, vitamin B complex, calcium, magnesium, iron, पोटॅशियम, अँटीऑक्सिडंट्स इत्यादी. आता आपण शिराळे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात हे देखील जाणून घेऊया. शिराळे ही भाजी आहारातील फायबर्स अर्थात डायटरी फायबर्सचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, जे आतड्यांच्या हालचाली नियंत्रित करण्यास मदत करतं आणि बद्धकोष्ठता टळते. त्यातील उच्च पाण्याचं प्रमाण पचनास मदत करतं आणि आतडे निरोगी ठेवतं. शिराळ्यामध्ये कॅलरीज कमी आणि फायबर्स जास्त असल्याने हे खाल्ल्याने जास्त काळ तुमचं पोट भरलेलं राहतं, ज्यामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते व वजन कमी होण्यास मदत होते. शिराळ्याची भाजी पाण्याने भरलेली असते, ज्यामुळे शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि तुम्हाला ताजेतवाने वाटण्यासाठी ही भाजी एक परिपूर्ण पर्याय बनते. शिराळ्याची भाजी निरोगी चयापचय अर्थात मेटाबॉलिझमला समर्थन देऊन शरीरातील विषारी पदार्थ अर्थात टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास देखील मदत करतं. या भाजीतील फायबर्स, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. शिराळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात, शरीराला संक्रमण आणि आजारांशी लढण्यास मदत करतात. शिराळ्यातील पाण्याचं प्रमाण आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला हायड्रेटेड राहण्यास आणि मुरमे कमी होण्यास मदत करतं. ते केसांच्या कुपांना मजबूत करतं व केस गळती रोखतं. शिराळे हे नैसर्गिक डिटॉक्सिफायर म्हणून काम करतं. यकृत आणि मूत्रपिंडांना शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतं. या भाजीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. रक्तप्रवाहात साखरेचं शोषण कमी करून ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतं आणि म्हणूनच मधुमेह असलेल्या लोकांसाठी ही भाजी फायदेशीर आहे. शिराळ्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन असतं, जे चांगल्या दृष्टीला समर्थन देतं.
शिराळे ही भाजी लोहाचा एक उत्तम स्रोत आहे, जो योग्य रक्तभिसरण राखण्यास मदत करतं. लोह हे हिमोग्लोबिनच्या निर्मितीस मदत करतं, जे संपूर्ण शरीरात ऑक्सिजन वाहून नेण्यासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, शिराळे ही भाजी पोषक तत्वांचे एक शक्तिशाली केंद्र आहे, जे पचन सुधारू शकते, वजन कमी करण्यास मदत करू शकते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकते आणि हृदयाच्या आरोग्यास मदत करू शकते. आणि म्हणूनच कंटाळा न करता या भाजीचं सेवन आठवड्यातून एकदा तरी जरूर करावं. परंतु एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.